काही महिन्यांवरच आता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणूक आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आता पदाधिकारी असो, नगरसेवक असो किंवा महापौर पक्ष बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच उबाठा गटाचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे त्यांचे जवळीक शिवसेना उबाठा गटाचे नेते चंद्रकांत खैरे आता चांगले संतापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या झालेल्या मेळाव्यामध्ये चंद्रकांत खैरे यांनी आता माजी महापौर नंदकुमार घोडेले यांना शिवीगाळ केल्याची आणि धमकी दिल्याची सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. चंद्रकांत खैरे हे नंदकुमार घोडेले यांच्यावर बोलताना म्हणाले की नंदकुमार घोडेले यांनी जर आमच्या शिवसैनिकांना काही लालचा देण्याची प्रयत्न केला तर त्यांचा पहिला पाय मोडलेला आहेच, पण आता दुसऱ्या पायाचंही आम्ही बघू, असंही त्यांनी थेट धमकी दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
कहाँ से पैसे लाए, हे आता सर्व सुरुवात होणार, सोडणार नाही. तुम्हाला या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो की ह्या जितके पण गेले ना त्यांना आकला नाही, आकला बुद्धी नाही, त्या नंदूला तर साल्याला काही बुद्धीच नाही वाढवायला. अरे ते लक्षात ठेवा तुम्ही काय, मी त्याला पटवून सांगितलं, तुला जे कोणी म्हणता ना तुला मी सांगतो की हा एकनाथ शिंदे काही दिवसानंतर आउट होणार, 6 महिन्याच्या आत सरकार पडणार, हे मी सांगितलं होतं, 6 महिन्याच्या सरकार पडेल. ज्याला जायचं जा, हे सगळे एकनिष्ठ राहतील, ज्याला जायचं जा तिकडे. त्याला मी सांगणार आहे, तू जर आता आमच्या कोणाला हे एक लालूच दाखवली ना, मग मी एक पाय तुझा खराब झाला, दुसरा पाय काय करतो. साहेबांनी मला फोन करून विचारलं, त्याचा पाय बरा आहे का? साहेब तुमच्यामुळे पाय बरा, तुम्ही त्या हॉस्पिटलला फोन केला, त्या डॉक्टरांनी चांगला केला आणि त्याचा पाय बरा झाला, त्याचा पाय बरा झाला आणि तो आता आपल्या अगेन्स्ट गेला. सांगायचा मुद्दा असा की किती काय केलं हे सगळ्या महापौरांना. आता तुम्हाला माहिती आहे माझ्यावर कर्ज आहे 5 कोटीचं, त्यावेळेस ते महापौर वाढत गेलं तर वाढत गेलं, गेल्या त्या पळायला तिकडं, गेल्या तिकडं त्या, अशा अनेक जण चालले.
यामुळे कुठे ना कुठे आता संभाजीनगरचं वातावरण अधिकच तापल्या जात नाही ना, आणि नेते मंडळी आता चांगलेच महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकमेकांवर वादविवाद करायचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी राम बुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.